टीव्ही नाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. महत्वाची बातमी बातमी आहे ती जरांगे आणि सत्ताधारी आमदारांच्या भेटीची. सत्ताधारी आमदारांनी मनोज जरांगे यांची भेट घेतलेली आहे. मराठा आणि ओबीसी वादामध्ये सरकारची कोंडी झाल्याची कबुली आमदार राजेंद्र राऊत यांनी दिली आहे. सरकार निर्णय घेतंय पण विरोधक फायदा उचलत असल्याची कबुली सुद्धा आमदार राऊतांनी दिली. तर विरोधक विरोधामध्ये असतील तर सत्ताधारी का आरक्षण देत नाहीत, जरांगेंच्या या सवालावर आमदार मात्र निरुत्तर झालेले दिसून आले.
सरकारची पण गोची व्हायला लागली. आता सरकार म्हणून मी प्रतिनिधी म्हणून बोलत नाही, मी मराठा महासंघातला कार्यकर्ता म्हणून मी भूमिका मांडतो. माझी अडचण काय व्हायला लागली, एक निर्णय घ्यायला लागला की दुसरी बाजू कुठं तर फायदा घ्यायला चालली. आता सरकारनं कुठली भूमिका घेतली, विरोधी पक्ष त्याचा फायदा घ्यायला लागला. म्हणून म्हणून नाही नाही भूमिका म्हणजे आता ओबीसीना आरक्षण तयारीत नाही ना.
कोणची भूमिका सांगा म्हणतो ना, कोणची असं कसं म्हणता? मी म्हणतो तुम्हाला समजत नाही तुमचा.
मग आता प्रत्येक पक्ष म्हणतो ओबीसीना आरक्षण देता येणार नाही, प्रत्येक जण म्हणतो. म्हणजे उद्धव साहेबांचा पक्ष म्हणत असेल, पवार साहेबांचा पक्ष म्हणत असेल, किंवा काँग्रेस पक्ष म्हणत असेल, भाजप म्हणत असेल, म्हणजे भाजपचं पण नाव घेतो मी, परत शिवसेना शिंदे साहेबाची पण म्हणत असेल, किंवा अजितदादाचं, सगळ्यांचंच काय मत आहे ओबीसीतनं कसं देता येईल मग सग हा
उत्तर तर तुम्ही तुमचंच दिलं, आता मला द्यायचं होतं तर.
नाही नाही मी मी सांगितलं ना तुम्हाला, मी
आता तुम्ही सगळे समजा त्यांचं दोघा तिघाचं नाही म्हणणं आहे, उद्धव ठाकरे शिवसेना, पवार साहेब शिवसेना, आणखीन एक कोण आहे त्यांचं, हा काँग्रेस एक शिवसेना, यांचं नाही म्हणणं आहे.
काँग्रेस,
सत्ताधारी कोण आहे? द्या ढोंगाडावर लात त्यांच्या, जाऊ द्या तिकडे खड्ड्यात त्यांना, द्या तुम्ही, द्या ना तुम्ही.
सत्ताधारी शिंदे साहेब, भाजप आणि अजितदादा. हा
आम्हाला आम्ही जनता आहे, आम्हाला कसं काय कारण सांगू शकता तुम्ही ते नाही म्हणते, त्याला आम्ही काय करावं, त्याला आम्ही काय करावं? तुम्हाला असं म्हणायचंय का? ऐका ऐका आता तुम्ही गपचीप, तुम्हाला असं म्हणायचंय का आता त्यांना लोकसभेला फायदा झाला म्हणून तुम्ही आम्हाला उत्तर विचारायला लागले, मग तुम्हाला एकशे सहा आमदार निवडून द्यायचे तवा आम्ही सांगतो त्यांची समजा नाही इच्छा आहे, आम्हाला माहित नाही त्यांची काय इच्छा आहे, नाही इच्छा आहे, तुमची काय नाही इच्छा?
सांगा सांगा हा सांगा हा. अहो हेच हेच गोड पेंड खायला लागलो होता मी.
मग तुमच्या घोड्यात आम्हाला कुठे दाणे खराब करता?
अहो तुमच्या ऐका ना.